G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील लोणी येथील अजय ज्वेलर्स या सराफ दुकानावर सशस्त्र दरोडा टाकण्याची खळबळजनक घटना घडली आहे. मात्र नगर येथील एल सी बीच्या पथकाने अवघ्या बारा तासामध्ये कारवाई करत ही दरोडा टाकणारी चोरी टोळी जेरबंद केली आहे आणि त्यांच्याकडून मुद्देमालही हस्तगत केला आहे. भर दिवसा हा दरोडा टाकण्याची घटना या ठिकाणी घडली होती. लोणी येथील अजय ज्वेलर्स दुकानामध्ये सत्तावीस नोव्हेंबर रोजी दिवसाढवळ्या झालेल्या सशस्त्र जबर चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अवघ्या बारा तासामध्ये उघडकीस आणला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील कुख्यात गुंड बबन दा गावटे याच्यासह दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याचे नेकलेस, गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस आणि चारचाकी वाहन असा एकूण आठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बबन भाऊसाहेब घावटे वय तेहतीस वर्ष, राहणार राजापूर, तालुका श्रीगोंदा हा आणि कृष्णा पोपट गायकवाड हा फरारी आहे आणि संकेत जाधव राहणार गोलेगाव, तालुका शिरूर, करण खरात राहणार हिंगणी, तालुका श्रीगोंदा हे सर्व आरोपी आहेत. यापैकी दोघा जणांना जेरबंद करण्यात आलं आहे. यापैकी यामध्ये फिर्यादी राजेंद्र नागरे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की सत्तावीस तारखेला दुपारी बबन गावटे व त्याचे तीन साथीदार कारमधून आले. आरोपींनी फिर्यादीच्या चुलत भावाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी पैशाची मागणी केली आणि पिस्तूलचा धाक दाखवून कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यावर आरोपीच्या काचेच्या ट्रेमधून पाच सोन्याचे नेकलेस जबरदस्ती घेऊन त्या ठिकाणी पोबारा केला. या गुन्ह्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा आलश शाखेच्या विभागाने पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तैनात केली. आरोपी बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा रोडने चारचाकी वाहनाने येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली. त्याप्रमाणे सापळा रचून पोलिसांनी मुख्य आरोपी बबन घावटे यास जेरबंद केले. त्यांनी कृष्णा गायकवाड, संकेत जाधव, करण खरात यांच्या समेत गुन्हा केल्याची कबुली देखील दिली असून यामध्ये जप्त केलेल्या मुद्द्यामध्ये सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा या ठिकाणी सोन्याचे नेकलेस, पाच मोबाईल, एक गावठी पिस्तूल यासह विविध माल हस्तगत केला आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.